नमस्कार, दंडवत प्रणाम. मी अनिताच्या नवीन vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सगळे तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करत आणि तुमच्यासोबत माझ्याही करत बरं का. तर आज माझ्या नानूबाई आलेल्या होत्या rakshabandhanसाठी आणि आमचा अचानक प्लॅन ठरला की आपण ना गौताळ्याला थोडंसं फिरून येऊया. आणि मी पुरणाचा स्वयंपाक वगैरे करायला घेतलेला होता आणि त्याला ऑब्व्हियसली सगळ्याला गोष्टीला उशीर होतो, पुरणाचा स्वयंपाक वगैरे करायला घेतला म्हणजे. तर आम्ही साडेतीनला इथे निघालो निघालो आणि साडेपाचला जो आहे ना गौताळ्याचा गेट तो लॉक होतो, त्यामुळे ना आम्हाला फक्त दीड दोन तासामध्ये आम्ही मस्त एन्जॉय केलेला. तर गौताळ्याला गेल्यावर मला एक सीन आठवला बरं का, तो शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर पुरणाचा स्वयंपाक वगैरे मी व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही, थोडंसं ओवाळायचं वगैरे व्हिडिओ शूट केलेला आणि गौताळ्याचा व्हिडिओ शूट केलेला आम्ही. तिथे काय काय एन्जॉय केलेलं, तिथे काही फिरण्यासारखं जास्त नाही, पण जे व्ह्यू पॉईंट आहे ना तो मस्त आहे फिरण्यासारखं, थोडंसं व्ह्यू पॉईंट म्हणून फिरण्यासारखं आहे, तिथे काही दुसरं असं फिरण्यासारखं नाही. तर मला कोणता सीन आठवलं मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. तर आमचे जे मगरे मॅडम आहेत ना, मी तिसरीला असताना आमच्या सगळ्यांची ट्रिप आलेली होती आणि ट्रिपला आल्यावर ना आमचे जे मगरे मॅडम आहेत ना त्यांना वाघ दिसलेला होता गौताळ्याला. आम्ही जे चालणारे होते ना पटपट, म्हणजे विद्यार्थी सर मॅडम आहेत ना ते सगळे वरती गेलेले होते तिथे जेवण करण्यासाठी. जे मंदिराजवळ आम्ही जेवण केलं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. पण तिथे गेल्यावर ना आम्हाला सगळ्यांना नोटीस झालं की मगरे मॅडम आमच्यासोबत आलेच नाही आणि विदाते सरना शोधायला म्हणून आलेले, आमचे जे विदाते सर म्हणून होते ते शोधायला आलेले आणि त्यांनी विचारलं, तोपर्यंत मगरे मॅडम जे आहेत ना ते वरती येत होते, त्यांना वाघ दिसला होता म्हणून ना त्या एका दगडामागे लपलेल्या होत्या. तर ऑब्व्हियसली जे प्राणी आहेत ना आपले मोमेंट कॅच करतात आणि ते आपल्याकडे अट्रॅक्ट होतात, त्यामुळे ते लपून बसलेले होते. त्यांनी तो निर्णय जो आहे ना ते एकदम एक नंबर घेतलेला होता, कारण तो वाघ जो आहे ना तो त्यांच्याकडे येण्याची शक्यता जास्त होती. तर तो गेल्यावर त्या थोडंसं पुढे आलेल्या होत्या, विद्यार्थी सरांना म्हटलं, त्यांनी विचारलं, त्यांना वरती आल्यावर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, तर ते ऐकून सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं आणि सगळे हसले सुद्धा की वाघ दिसला आणि त्या दगडामागे लपून बसल्या होत्या. त्यामुळे तर असं काहीसा सीन होता आणि तो तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. आणि मी काही तिसरीला होते, मला काही इतकं आठवत नाही. माझी बहीणसुद्धा होती ट्रिपमध्ये, तिला पण आठवतं. आणि अजून एक सीन माझ्यासोबत अजिंठा लेणीला सुद्धा घडलेला होता, सॉरी अजिंठा आणि वेरूळ लेणीला घडलेला होता. तो मी जेव्हा कधी जाईल ना तिथे तुमच्यासोबत शेअर करेल. तोपर्यंत आजचा जो व्हिडिओ आहे ना गौताळ्या ट्रिपवर आहे आमच्या छोट्याशा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अशाच नवीन vlogमध्ये, तोपर्यंत हा जो व्हिडिओ आहे एन्जॉय करा आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आता इथे ना माझ्या मोठ्या नणंदबाई ज्या आहेत ना त्यांनी वळून घेतलेलं पहिले आणि माझ्या छोट्या नणंदबाई त्या आहेत ना त्या अजून आलेल्याच नव्हत्या, बसमध्ये होत्या आणि त्यांचा कॉल आलेला होता हे ओवाळत असताना की मला घ्यायला बसस्टँडवरती या. आणि आता ह्या ओवाळत होत्या म्हणून ना थोडंसं वेटिंग करायला लावलेलं त्यांना. इथे आता ह्या दोघी नी ओवाळून घेतल्या. माझ्या ह्या मोठ्या भाची आहेत त्या शिकण्यासाठी इथेच असतात, तुम्हाला व्हिडिओमध्ये कधी कधी दिसत असेल. तर हे माझे मोठे भाचे भाचे आहेत आणि हा त्यांचा भाऊ आहे. हे दोघी माझ्या मोठ्या नणंदेची मुले आहेत आणि हे माझी लहानी भाची आहे, माझ्या लहान नणंदबाई. त्यांनी दोघी पण वळून घेतलेलं आल्याबरोबर, कारण ताट ताट जे आहे ना ते केलेलं होतं. सो त्यांनी वळून घेतलं. आणि ज्या साड्या दिसत आहेत ना आहोंच्या आता ते आम्ही राज कलेक्शनमधून आणलेल्या. आता जेव्हा ते वेअर करेन ना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, जाताना त्या वेअर करतीलच. आता हे कॅडबरी सेलिब्रेशन ना ह्या दोघांनी आणलेलं होतं बरं का, आराध्य आणि कुणालनी, माझे भाचे आहे कुणाल ते लहान त्यांनी. तर एका कॅडबरी सेलिब्रेशनवर आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलेलं आणि सगळ्यांनाच असं वाटेल की खूप सारे कॅडबरी सेलिब्रेशन आणलेलं होतं, असं काही नव्हतं, फक्त एक एकच कॅडबरी सेलिब्रेशन होतं आणि त्याच्यावर ना सगळ्यांनी व्हिडिओ शूट केले व्हिडिओ शूट केलेला आणि फोटोशूट्स पण केलेला आम्ही. तर आता इथे ना आम्ही निघालो होतो गौताळ्याला आणि रिक्षामध्ये तुम्ही बघितलंच असेल किती सारे मेंबर होते, त्यामुळे रिक्षावाल्याने आम्हाला ना इथे चढ बघितला का तुम्ही किती चढ होतं, त्यामुळे रिक्षावरती चढतच नव्हता, त्यामुळे आम्हाला उतरवून दिलेलं इथे आणि म्हणे तुम्ही पायी या. थोडंसं आम्ही ना वरती चढून आलो आणि परत रिक्षात बसलेलो होतो बरं का. आता इथे गौताळ्याला पोहोचल्यावर ना आम्ही ट्रॅकिंग करायला इतकी मस्त मज्जा येत होती ना. माझ्या ज्या लहान नणंदबाई आहेत ना त्या आल्याच नव्हत्या, अर्धा डोंगर चढला आणि म्हणे मी रिटर्न जाते, तर त्या रिटर्न गेलेल्या होत्या. आम्ही मोठी नणंदबाई, मी, मल मुलं आमची ते सगळे वरती आलेले होते. इथे ना महादेवांची पिंड असं आणि हे जे महाराज आहेत ना यांचं वाल्मिकी महाराज आहेत हे, तर यांचं मंदिर आहे. आणि इथे ना राम लक्ष्मण सीताचं पण मंदिर आहे, लक्ष्मी माताचं पण मंदिर आहे, सरस्वती पण आहे इथे. तर असं मंदिर आहे इथे आणि इथेच हेच ते मंदिर आहे जिथे आम्ही ना जेवण वगैरे केली होती मंदिरासमोर समोरच्या साईडने. आता थोडंसं ना वळून वगैरे घेतलेलं आहे त्यांनी. पहिले थोडंसं असं हे जे हे मंदिर दिसते ना हे नव्हतं, फक्त वाल्मिकी महाराजांचं मंदिर होतं तेव्हा. आता हे जे नवीन दिसते ना फरशा वगैरे केलेलं हे सगळं नवीन दिसतंय, तेव्हा नव्हतं. हे समोरचं जे दिसतंय ना सगळं नवीन आहे बरं का, तेव्हा असं काही नव्हतं, फक्त जे आहे ना डोंगरामध्ये वाल्मिकी महाराजांचं मंदिर होतं. आणि मला काही इतकं आठवत नाही, पण हे जे आहे ना हे नवीन आहे सगळं, तेव्हा क नव्हतं सगळं असं. संत हे Durga Mata, I think Durga मातेचं मंदिर आहे. नाही, दुर्गा माता नाही, संतोषी माताचं मंदिर आहे. तर तिथे लिहिलेलं होतं. आणि इथेच आम्ही जेवण वगैरे केलेली होती. आणि इथे ना आमचं माय तिघा मायलेकांचं ना असं मस्त एन्जॉय चालू होता. आम्ही ना वरती जी कुंड होतं ते बघण्यासाठी असं इतकं वरती चढून गेलेलो, पण चढलोच. आणि इथे असं मस्त वाटत होतं ना, फ्रेश वाटत होतं वातावरण. वरती जे कुंड होतं ना ते बघण्यासाठी आमच्या तिघा मायलेकांचा मात्र तडफडा चालू होता. आम्ही फायनली ते बघितलंच बरं का आणि थोड्या वेळ तिथेच बसलेलो. खाली उतरायची भीती वाटत होती. आणि फायनली घरी आल्यावर मस्तपैकी खिचडीचा बेत केला, कारण जेवण वगैरे करून आम्ही गेलेलो होतो पुरणाचा स्वयंपाक, त्यामुळे खिचडीवरच मस्तपैकी रात्रीचं जेवण आम्ही धकवलं होतं.